नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्सचा पुढील सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार आहे याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सने आतापर्यंत अकरा सामने खेळले असून त्यापैकी सात सामन्यात विजय मिळवून मुंबई गुणतालिकेत चौदा गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे. पहिल्या काही सामन्यांमध्ये पिछाडीवर असलेल्या मुंबई इंडियन्सने सलग सहा विजय मिळवून जबरदस्त कमबॅक केले. मात्र गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्सचा पराभव झाल्यानंतर गुणतालिकेत त्यांचे टेन्शन वाढले आहे. मुंबईला उर्वरित दोनही सामने जिंकणे गरजेचे आहे. त्यांचा पुढील सामना रविवारी अकरा मेला पंजाब किंग्सविरुद्ध खेळला जाणार आहे. हा सामना दुपारी साडेतीन वाजता धर्मशाळा येथे होणार आहे. या सामन्यात कोणता संघ विजयी होईल याकडे चाहत्यांचे लक्ष लागले असणार आहे, कारण पंधरा गुणांसह पंजाब किंग्स तिसऱ्या तर मुंबई इंडियन्स चौथ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे जोही संघ विजयी होईल तो संघ प्लेऑफच्या आणखी जवळ जाईल. मित्रांनो, तुमच्या मते या सामन्यात कोणता खेळाडू धमाकेदार प्रदर्शन करेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.